सोलापूर महापालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या प्रचलित दरात चार टक्के तर घरभाडे दरात दोन टक्के वाढ करण्याची घोषणा महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात केली.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभुवन इथं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
राष्ट्र सलामी दोघे सलामी.
याप्रसंगी त्यांनी ही घोषणा केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त विद्या पोळ, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखापाल जवळेकर, नगर रचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी महापालिकेच्या आयुक्तांसमवेत संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ आणि स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ घेण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गुणवंत आणि उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी महापालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या प्रचलित दरात चार टक्के, घर भाडे भत्त्यात दोन टक्के, त्याचबरोबर रोजंदारी सेवकांना दैनिक वेतनात वीस रुपये वाढ आणि उदरनिर्वाह भत्ता वाढवून एक हजार रुपये करण्याची घोषणा या प्रसंगी केली.
निर्वाह भत्ता याची रक्कम एक हजार रुपये करण्यात आली आहे. मालमत्ता करात पन्नास टक्के परतावा दिव्यांगांना देण्यात येत आहे. महिला आणि बाल कल्याण विभागाकडे शहरातील विद्यार्थी आणि महिलांकडून प्रशिक्षणासाठी तब्बल साडेतीन हजार ऑनलाईन अर्ज आलेले असून त्या सर्वांना प्रशिक्षण देण्याची कारवाई करण्यात येत आहे. याशिवाय मनपाच्या शाळेतील मुला-मुलींना मोफत वाहतूक पास सुविधा देण्यात येते. मनपाच्या शाळेत शिकणाऱ्या दोनशे तीस मुलींनाही आपण सी एस आरच्या माध्यमातून सायकलींचं वाटप करण्यात आलेले आहे.
कर्मचारी कल्याणाची अनेक पावले महानगरपालिकेने उचलली आहेत. सोलापूर महानगरपालिकेतील वर्ग एक ते चारच्या संवर्गातल्या प्रलंबित एकशे पंचावन्न सेवकांच्या पदोन्नतीला मंजुरी दिलेली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिकेतल्या रिक्त विविध संवर्गांमधली बत्तीस संवर्गातली तीनशे दोन पदांसाठीची भरती प्रक्रिया फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये नियोजित असून त्याकरिता आजपर्यंत तेवीस हजार चारशे तीस अर्ज प्राप्त झाले आहेत. लवकरच ही भरती प्रक्रियाही पूर्ण होणार आहे. आजच्या निमित्तानं मी महानगरपालिका कर्मचारी यांच्या महागाई भत्त्याच्या प्रचलित दरात चार टक्के तसेच घरभाडे भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ, त्याचबरोबर रोजंदारी सेवकांच्या दैनंदिन वेतनामध्ये प्रतिदिन वीस रुपये वाढ आणि उदरनिर्वाह भत्त्याचा दर वाढवून एक हजार रुपये करण्याची घोषणाही मी.
कार्यक्रमाचं संचलन अग्निशामक दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांनी केलं. यावेळी संभाजी कांबळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, आयुक्त यांचे स्वीय सहाय्यक राहुल कुलकर्णी, सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड, विद्युत विभागाचे अभियंता राजेश परदेशी, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, अविनाश वाघमारे, उपअभियंता नीलकंठ मठपती, रामचंद्र पेंटर, कामगार व कल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे, नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.